समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल, KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथील कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडीचे वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडले. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर आनंदमय झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या सेवानिवृत्त शिक्षिका शैलजा चौधरी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या दीपनृत्याने कार्यक्रमाला सुरेख प्रारंभ झाला. लहानग्यांनी देशभक्तीपर गीते, समूह गीते व नृत्यांच्या माध्यमातून राष्ट्रप्रेमाची भावना प्रभावीपणे व्यक्त केली. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी साऊथ इंडियन नृत्यप्रकार, लोकगीते, मराठी हिंदी सुपरहिट सिनेगीते यासह शेतकरी गीते, कोळी गीते, गोंधळ, मंगळागौर यांसारख्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवणारे नृत्यप्रकार सादर केले. अभिनय, नाट्यछटा व सामाजिक विषयांवर आधारित नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा विशेष लक्षवेधी ठरला. तसेच हुंडा नको मामा,फक्त मुलगी द्या मला या लोकगीताने धमाल उडवून दिली. उपस्थितांमधून या गीताला उत्स्फूर्त दाद मिळाली. मोबाईलच्या दुष्परिणामांवर आधारित नृत्याने समाज प्रबोधनाचा संदेश दिला. स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, आई-वडिलांचा सन्मान, एकोप्याचे महत्त्व यांसारख्या विषयांवर आधारित छोट्या नृत्य व नाट्यछटांनी उपस्थितांवर सकारात्मक प्रभाव टाकला. रंगीबेरंगी वेशभूषा, आत्मविश्वासपूर्ण सादरीकरण आणि निरागस हास्यामुळे सर्वच बालकलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकली. प्रत्येक कार्यक्रमानंतर टाळ्यांचा कडकडाट व कौतुकाची दाद मिळत होती. पालक, शिक्षक, माजी विद्यार्थी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिमुकल्यांच्या सादरीकरणाने पालक भारावून गेले होते. बालवाडी विभागाच्या या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमासाठी व आपल्या चिमुकल्यांच्या कलाकृती पाहण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी आपल्या चिमुकल्याचे कलाविष्कार मोबाईलमध्ये टिपण्यात अनेक पुरुष व महिला पालक दंग झाले होते. या कार्यक्रमासाठी भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक धनंजय पाटील, महावीर वटारे तसेच बालवाडी विभाग प्रमुख सौ एम बी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमादरम्यान बोलताना मान्यवरांनी बालवयातील संस्कारांचे महत्त्व विशद केले. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, व्यक्तिमत्व विकास व सांस्कृतिक जाणीव निर्माण होते, असे त्यांनी नमूद केले. विद्यार्थ्यांच्या यशस्वी सादरीकरणामागे मुख्याध्यापिका सुचेता कुलकर्णी व शिक्षक वर्गाने घेतलेल्या परिश्रमांचे विशेष कौतुक करण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, कर्मचारी व व्यवस्थापन समितीचे सर्वत्र अभिनंदन करण्यात आले. या स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांसह पालकांनाही आनंदाचा व अविस्मरणीय अनुभव मिळाला. एकूणच बालवाडी विभागाचा हा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम धमाल उडवून देणारा ठरला, हे मात्र नक्की.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.